Akasmat Padlela Paus मराठी निबंध. उन्हाळ्याचे ती तीव्र उने, चिकचिकट डामर, घसा कोरडा पडलेला प्राणी आणि झाडांची ओलसरपणाची वाट पाहणारी मुले अशा एका चढत्या दुपारी अकस्मात पडलेला पाऊस म्हणजे स्वर्गातून आलेल्या अमृतासारखा असतो. केवळ हवा शुद्ध करणारा नाही, तर मनातील सर्व ताप, थकवा आणि चिडचिड धुवून देणारा हा पाऊस प्रकृतीच्या लहरी स्वभावाची आणि तिच्या अपार देण्याची सर्वोत्कृष्ट जाणीव करून देतो. सकाळपासूनच उन्हाचा ताठरपणा असह्य झाला होता. वातावरण ओला ओलसर वाटत होते. अचानक दुपारी दोन वाजता क्षणी आकाश काळोखी झाले. पश्चिमेकडून काळे जाड ढग धावत आले. वारा जोरात वाहू लागला. झाडांच्या फांद्या वाकडे तिकडे वाकू लागल्या. धुळीच्या वादळाने सर्व परिसर पांढरा होऊन गेला. माणसे घराकडे वाहू धावू लागली. दुकानदारांनी सामान आत घेतले. रस्त्यावरील विक्रेत्यांनी फळांची, भाज्यांची टोपल्या झाकल्या. सर्वत्र एक धावपळ, एक गडबड सुरू झाली. मोठ्या प्रचंड आवाजात विजा चमकल्या आणि काही क्षणातच मोठ्या थेंबांनी पाऊस सुरू झाला. पहिले थेंब खिडकीच्या काचेवर, छपरावर आणि धुळीच्या रस्त्यावर कोसळले. त्यामुळे धुळीचा वास आणि मातीची सुगंध हवेत पसरली. ही सुगंध अतिशय मोहक आणि मनाला स्पर्श करणारी होती. थेंबांची रफ्तार वाढत गेली आणि काही वेळातच पाऊस मुसळधार कोसळू लागला. रस्ते, झाडे, घर सर्व काही पाण्यात बुडून गेले. पावसाचा आवाज इतका मोठा होता की घरातील व्यक्तीला देखील ऐकू येत नव्हते. प्रकृतीचे रूप पावसाने सर्व जग धुतले होते. झाडांवरील पाने हिरवीगार झाली होती. फुलांच्या पाकळ्या पावसाच्या थेंबांनी भरलेल्या होत्या. चिमण्या आणि गोवऱ्या झाडांच्या खोल फांद्याखाली शरण आल्या होत्या. रस्त्यावरून वाहते पाणी नाले तयार करत होते, ज्यामध्ये मुले कागदी होड्या व्हावयास लावत होत्या. पाऊस थांबल्यावर आकाश निळे आणि स्वच्छ दिसू लागले. सूर्य काळ्या ढगांमधून बाहेर पडला आणि त्याने इंद्रधनुष्य तयार केले. आकाशात सात रंगांचा हा कमान पाहून प्रत्येकाचे मन आनंदाने भरून आले. लहान मुले पावसात भिजण्यासाठी बाहेर पडली. ते पाण्यात उड्या मारत, एकमेकांवर पाणी टाकत आनंदात नाचत होते. मोठी माणसे खिडकीतून बाहेर पाहत होती. काही जणांना पाऊस थांबल्यावर ऑफिसला कसे जायचे याची चिंता पडली, पण पाऊस पडल्यामुळे सर्वांनाच थंडगार वारा लागला आणि उन्हाळ्याच्या उष्णतेतून मुक्तता मिळाली. अकस्मात पडलेला पाऊस म्हणजे निसर्गाची एक अलौकिक देणगी आहे. हा पाऊस केवळ जमिनी ओली करत नाही, तर आपल्या आयुष्यातील निरसता धुवून टाकतो. तो आपल्या निसर्गाची शक्ती आणि सौंदर्य याची जाणीव करून देतो. प्रत्येक वेळी पाऊस पडतो तेव्हा तो आपल्याला निसर्गाच्या जवळ नेतो आणि आपल्या मनातील सर्व चिंता आणि ताण दूर करतो. अशा प्रकारे अकस्मात पडलेला पाऊस हा एक आश्चर्य आहे, जो आपल्या आयुष्यात आनंद आणि ताजेतवानेपणा आणतो.
जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील, आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.